नमस्कार मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान दिले जाणार आहे आणि याच संदर्भात राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सविस्तर माहिती देण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, या अनुदानासाठी कोणते शेतकरी पात्र असणार आहेत, तसेच मित्रांनो हे अनुदान कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, 2023 मध्ये बहुतांशी भागात पावसाचे कमी प्रमाण, त्याचबरोबर कापूस व सोयाबीनचे भाव पडल्याने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान सहन करावे लागले होते. त्यामुळे महायुती सरकारने शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याचे लोकसभा निवडणुकीच्या आधी घोषणा केली होती. त्याचबरोबर त्याची अधिकृत घोषणा मांडलेल्या अर्थसंकल्पातही करण्यात आली होती. त्यामुळे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात या निर्णयाची तातडीने अंमलबजावणी केली असून राज्यातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना किमान 1000 रुपये तर 2 हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टर 5000 रुपये याप्रमाणे अर्थसहाय्य देण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकूण निधी पहा 1548 कोटी 34 लाख रुपये इतका निधी देण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी एकूण निधी पहा 2646 कोटी 34 लाख रुपये इतका निधी देण्यात आला आहे. असा एकूण निधी 4194 कोटी 68 लाख रुपये इतक्या निधीस खर्चास मान्यता देण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, या अनुदानासाठी ई पीक पाहणी पोर्टलद्वारे पिकांची नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना अनुदानास पात्र ठरणार असून याचा थेट लाभ डीबीटी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या संलग्न असलेल्या बँक खात्यात ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, मागील वर्षी सन 2023 मधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान सहन करावे लागले होते. अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान थेट डीबीटी प्रणालीद्वारे जमा केले जाणार आहे. तेव्हा मित्रांनो, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.